तर नमस्कार, मी स्वतः अभिनेत्री संस्कृती मानेर. आयुष्याच्या वाटेवर जात असताना आपल्याला बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागते आणि जो या अडचणींमध्ये अडकून राहतो तो कधीच आयुष्यात पुढे जात नाही. पण जो त्या अडचणींना सामोरे जातो आणि पुढे जातो त्याला लोक आयुष्यभर सलाम करतात. तर असंच आयुष्याच्या वाटेवर जात असताना आपल्याला काही सुखाचे प्रसंग, काही दुःखाच्या वाटा येत असतात आणि त्याच दुःखाच्या वाटा विसरायला लावण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी एक भन्नाट कार्यक्रम घेऊन येतोय, ज्याचं नाव आहे गप्पा टप्पा. तर नमस्कार, मी स्वतः संस्कृती मानियर आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते गप्पा टप्पा या कार्यक्रमामध्ये. आज आपण आलेलो आहोत एका वेबसिरीजच्या सेटवर आणि आपण आज तिथल्या कलाकारांची ओळख करून घेणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर चला माझ्यासोबत. तर नमस्कार, आता आपल्यासोबत आहेत हायस्कूल वेबसिरीजचे सहनिर्माते म्हणजेच किरण कांबळे. किरण, तुझं मराठी कलाकट्टाकडून मनापासून स्वागत. अ, तर मला तुला पहिला क्वेश्चन विचारायचा आहे, कसं चालू आहे शूटिंग?
खूप छान, खूप मस्त चालू आहे आणि खूप मजा मस्तीने सगळे काम करतायत. म्हणजे भाऊ बहीण प्रत्येक जण प्रत्येकाशी भावा बहिणीसारखं वागतायत, त्यामुळे खूप म्हणजे आनंदाचं वातावरण सेटवरती आहे, काहीच अडचण येत नाही.
तर नेक्स्ट क्वेश्चन, सिरीजच्या पोस्ट प्रोडक्शन विषयी तुमचं काय प्लॅनिंग आहे का?
प्रोडक्शनचा असा काय प्लॅनिंग नाही आहे, पण आपणाला अं, म्हणजे आम्हाला खरंच एक मोठा प्लॅटफॉर्म भेटला तर नक्कीच रिलीज करू, नाहीतर मग युनिक फिल्म प्रोडक्शन म्हणजे एक आमचं प्रोडक्शन आहे, हां प्रोडक्शन, तर त्याच्यावर आम्ही रिलीज करू.
अच्छा, हा, अच्छा, तुमचं पर्सनल. हा, तर आपलं जे प्रोडक्शन आहे त्या सगळ्या प्रोडक्शनचं मॅनेजमेंट कोण करतंय?
प्रोडक्शनची टीमच बघते ती, म्हणजे अं, निर्माता, सहनिर्माता, हां हँडल करता.
अच्छा, म्हणजे तुम्ही टीम मेंबर वगैरे सगळे हँडल करता. हा,
काय म्हणजे
कुठल्या गोष्टीची कमी वगैरे काय?
काय भासत नाही. निर्माते खूप चांगला आहेत आणि खूप सपोर्ट करतात आम्हाला.
अच्छा, तर तुम्ही आता सगळे एकत्र राहता, एकत्र राहताना कसं वाटतंय तुम्हाला?
होय, खूप छान.
म्हणजे काही जर मुमेंट्स वगैरे असले तर तू शेअर करू शकतोस.
मुमेंट्स अशा संध्याकाळी एक म्हणजे मध्यरात्री उठायचं, कुणाला तरी काहीतरी ते कॉस्ट्युम घालायचा असा, ते एखाद्याला भीती दावायची, ही मजा असते.
हा, म्हणजे झोपलेल्याला उठवायचं, झोपू द्यायचं नाही शांतपणे.
हा, उठवायचं नाही, झोपू द्यायचं नाही, काय नाही.
<laughs> तर शूटिंगचं शेड्यूल वगैरे कसं काय असतं?
शूटिंगचं शेड्यूल हा सीन वरती डिपेंड असतो. सीन जर नाईटला लागत असला तर नाईटचं शेड्यूल असतं. अं, दुपारी जर म्हणजे ज्या वातावरणानुसार पाव कधी कधी पाऊस पडतो, कधी कधी म्हणजे लाईटच नसते, त्यामुळे सीन वर डिपेंड असतो तो वातावरण सीन.
हा हा.
त्यामुळं सकाळी अं, किंवा सकाळी लवकर किंवा रात्री हो वेळापर्यंत बारा एक वाजेपर्यंत असतं सीन.
तर आपण सेटवर शूटिंग करत असतो त्यावेळेला जर कॅमेरा चालू असतो, कॅमेऱ्याच्या समोर आणि बॅक कॅमेराला काय तुमचं कसं रिलेशन वगैरे असतं, काय गोष्टी करतात, काय माहोल असतोय?
ह्या बाबतीत सर्व कलाकार किंवा प्रोडक्शन टीमचे मेंबर हा खूप म्हणजे कामाशी काम, सेटवरती असताना कामाशी काम, सेट म्हणजे पॅकअप झालं की त्यांच्या ते म्हणजे मज मग एक
हा, आणि बॅक कॅमेराचा सीन कसा काय असतो?
बॅक कॅमेराचं सगळी मजा मस्ती करत असतात. ते ऑन कॅमेरा त्या म्हणजे आपल्या वेब सिरीजच्या कॅरेक्टरमध्ये आणि आपली गुण बॅक कॅमेराला.
वेगळ्या साईडला हे सोडायचं नाही, म्हणजे आपली जी गुण आहेत ती चांगलं ठेवायची.
<laughs> ना चांगलं.
हा. अं, म्हणजे सगळं सगळी टीम आहे जी,
ते आनंदात चालू आहे सगळं. म्हणजे आता एक आठ पाच सहा दिवस झाला असतील, खूप सर्वजण आनंदात आहेत, सगळी मिळून मिसळून आहेत काय.
काय वाटतंय हे दिवस कधी संपू नये वगैरे असं वाटतंय?
हा, संपू नये. आणि आता सगळे शूटिंग संपल्यानंतर सगळी काय घराला घरी गेल्यानंतर गमणारच नाही कोणाला, एवढा असा माहोल झालाय.
आता एकत्र राहून तुमचं बॉन्डिंग कसं झालंय?
बॉन्डिंग खूप चांगला आहे. पहिल्या दिवशी असं वाटलेलं की कोण कोणासोबत बोलणार नाही, पण जसं जसं दिवस म्हणजे जसं दिव राहील प्रत्येकाचे गुण कळालं, हा डे बाय डे दिव दिवस क- म्हणजे कोण कसं आहे, काय करते, कसं आहे, तसं प्रत्येकानं आपलं आपलं गुण दावायचं चालू केलं.
हा हा, दिवस जातील डे बाय डे. हा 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 चालू केलं म्हणजे प्रत्येक जण आपल्या ओरिजिनल रूपात यायला चालू केले.
<laughs> आप आलं होय.
मग त्यावेळेला बॉन्डिंग वाईब वगैरे मॅच झाला दोन्ही.
मात झाला, सगळी मात झाली.
कसं वाटतं म्हणजे आता सोडून वगैरे जायचं असतं, शूटिंग वगैरे संपल्यावर म्हणजे?
आता सोडून जरा अवघडच आहे, घरात मन नाही लागणार, कारण ते आठवणार, कारण अं, सगळ्यात जास्त जी मजा केली ती सेटवरती आणि ह्या कामावर असं.
हा, सगळे डेज आठवणार. अं, तर thank you किरण, मला एवढी इन्फॉर्मेशन दिलीबद्दल या सिरीजबद्दल. Thank you so much Marathi कलाकट्टाकडून.
Welcome.
तर आता आपण जाणार आहोत या सिरीजचे दिग्दर्शक मयूर कांबळे यांच्याकडे. Stay with me. तर आपल्यासोबत आहेत आता हायस्कुल वेब सिरीजचे दिग्दर्शक मयूर कांबळे. तर मयूर, सर्वप्रथम तुला आणि तुझ्या टीमला मराठी कलाकट्टाकडून खूप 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 शुभेच्छा आणि आता तुझं स्वागत आहे गप्पा टप्पा या कार्यक्रमात.
Thank you, thank you.
तर मयूर, आता हायस्कूल ही web series आपण करत आहात, तर हायस्कूल या वेब सिरीजमधून कलाकारांना, प्रेक्षकांना काय बघायला भेटणार आहे?
High school ही web series एका एक वेगळ्या ढासणीची web series आहे.
अच्छा.
म्हणजे की असं नाही की अं, म्हणजे लोक आता बघतात ना की लोक म्हणतात हां की सर तुम्ही स्कूल लाईफ आता भरपूर चालते तर तुम्ही स्कूल लाईफच चालू करा, असं काय नाही आहे.
हम्म. हा.
अं, केलं सगळं चालतं.
<laughs>
आणि हायस्कूल ही वेब सिरीज त्यातून बघायला भेटणार तर लव्ह स्टोरी असतोच.
अच्छा.
आणि स्कूलमध्ये त्याचं काहीतरी इंडिव्हिज्युअल झालेलं आहे, काहीतरी एक त्याचे प्लॅटफॉर्म काही पडलेले आहेत.
अच्छा.
पहिली ते सातवी प्राथमिक, आठवी नववी दहावी ही हायस्कूल लाईफ.
हा.
तर हायस्कूलमध्ये थोडंसं एक वेगळी टेक्निकल थोडे त्याच्यामध्ये लव्ह स्टोरी असेल किंवा त्याच्यामध्ये एक काय म्हणतोय की अं, प्रत्येकाचे काहीतरी आठवणी असतात की two side to one side love story, असं बरंच काही आता मी सध्याला सांगत बोलू नाही दाखवत, तुम्ही आले की नक्की बघा.
हा. अच्छा. हा, तर हायस्कूल ही web series आहे, ह्याची संकल्पना तुला कशी काय सुचली, कधी सुचली?
सगळ्यात आधी म्हणजे ऑडियन्स एक असेल की श इतर शाळा वेब सिरीज बघून जर हे केलं असेल किंवा इतर शाळा वेब सिरीज बघितल्या आणि मग यानं केलं की नाही आपण पण हायस्कूल करू, तर असं काही नाही आहे.
हम्म.
गेली दोन वर्ष आम्ही ही स्टोरी करणार होतो.
हम्म.
सुचली म्हणजे एक, आता मी काय सांगू शकत नाही की सत्य घटना की कशी आहे, नाहीतर मग ते आता बोलून उद्या होईल.
<laughs> हा, हा,
जेणेकरून आमचे जे रायटर आहेत ओम सरिता कृष्णा, ते आम्ही भेटलो, एकत्र बोललो की नाही हा बाबा की आपल्याला एक स्टोरी करायची आहे तर ही अशी अशी आहे.
हा. अच्छा.
मग त्याला बोललो की अरे ही स्टोरी आहे, मग त्याला काय करू काय नको, तर मग त्यातून थोडं संकल्पना ती सुचत गेली आणि केली.
हा. आणि हे जे कलाकार आहेत वेब सिरीज मधले, त्यांचं कास्टिंग वगैरे कसं काय केलं, निवड कुणी केली म्हणजे?
चांगला क्वेश्चन आहे.
<laughs>
कास्टिंग करता इतकं म्हणजे इतर आता शॉर्ट फिल्म वेब सिरीज आता आपण कॅरेक्टर देतोय, मग ते आम्हाला विचारतात, म्हणजे असं भरपूर प्रोडक्शन असतील, मित्रीण असेल, ते विचारतात की अरे कोण कॅरेक्टर आहे का, आम्ही देतोय.
हा. अच्छा.
पण आता सध्या मी आता वेब सिरीज करतोय तर वेब सिरीज करतोय तर मला आधी कास्टिंग बघावं लागतंय. मला कॅरेक्टर असंच पाहिजे ना तर असंच पाहिजे, शैलेश पाहिजे तसा ना, मला एक साधा पाहिजे, चांगला पाहिजे, एक सुशील सावळट, मला तोच पाहिजे, भले त्याची ॲक्टिंग कशी आहे काय बऱ्यापैकी.
हा. हा.
म्हणजे थोडक्यात ॲक्टरपेक्षा मला कॅरेक्टर महत्त्वाचे असतात. इतर डायरेक्टर म्हणजे कसं असतात, मला रियालिटी आवडते.
म्हणजे तुला रियालिटी वगैरे दाखवायला जास्त पाहिजे.
हां, मला की बाबा शैलेश आहे थोडा ॲडजस्ट करू, हां हां वाटतोच नाही.
हा. आर्टिफिशियल काही वाटतच नाही. हा.
शैलेश आता रायटरनं दिला की शैलेश थोडा सावळा आहे, पण त्या सावळ्या शैलेशची ॲक्टिंग थोडी खराब आहे आणि गो एक व्हाईट किंवा आपण पांढरा म्हणतो की त्याची ॲक्टिंग थोडी नाही चालत.
हम्म.
मला काय नाही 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 मला त्याच्यामध्ये हे काय ॲडजस्ट करायला काय आवडत नाही.
फेअर लोक नाही. हा.
मला कॅरेक्टर जसं लागतात ना, हा हा म्हणजे एक डिरेक्टरचं काम असतं की रायटरनं माझ्या आपल्याकडं स्टोरी दिली, कॅरेक्टर दिले, तर त्या कॅरेक्टरला न्याय द्यायचं काम ह्या पूर्ण आपल्याकडे असतं ना.
जो माणूस जसा आहे त्याला तुम्ही कंटिन्यू पुढे कसं नेणार. हा. हम्म. हम्म. हा, बरोबर आहे.
मग आम्ही कास्टिंगवाला सांगतो की हा भाई असा आहे ना तर तुम्हाला तसाच दे, त्याच्यामध्ये इतका पण नको, अरे नाही ॲक्टिंग करून घेऊ घे, मग थोडं वर्कआउट होतं, मग त्यातून होऊन जातं.
हा.
आणि त्यातला एक मला किस्सा अगदी सांगायला आवडेल की ह्याचं कॅरेक्टर आपलं प्रज्ञाचं कॅरेक्टर कसं हे झालं.
हा. हा.
प्रज्ञानं आधी ऑडिशन पाठवलेली, ऑडिशन पाठवल्यानंतर ती एकदम म्हणजे अशी गोंधळून गेलेली आणि हिचा आम्ही लीडला केलंच नव्हतं, ही साईड रोलला होती.
अच्छा.
ती आली आणि ती आल्यानंतर इतकं तिचं हे भारी वाटलं की तिचं बोलणं, तिचा नखरेबाज, तिचा ठसकापणा, परत स्लोमो, तर ते त्यातून नाही भाई ही प्रज्ञा असू शकते तर हीच प्रज्ञा असं केलं.
हा. हा. हा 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 हा.
मग थोडक्यात सांगायचं कॅ ॲक्टरपेक्षा मी कॅरेक्टरला जास्त मी भर देऊन यांचं सिलेक्शन केलं.
अच्छा अच्छा. डायरेक्शन करताना तुला कुठल्या गोष्टींना सामोरे जावं लागलं, काही प्रॉब्लेम्स वगैरे आले तर का शेअर करू शकतो?
सगळ्यात आधी म्हणजे <laughs> दिग्दर्शन करताना प्रॉब्लेम असे आलेत, पण माझ्यासोबत माझ्या सगळ्या टीमनं ते झेललेत, म्हणजे त्यांनी मला झेलून घेतलं.
हम्म. अच्छा.
त्यांनी असं नाही दाखवले की फक्त हा डिरेक्टर आहे तो तुझा तो बघून घे, त्या सगळ्यांनी मला झेललं तर पूर्ण पूर्ण हो.
हा हा. हा. मग टीम वर्क वगैरे जे असते ते सगळं दाखवलं.
हा.
म्हणजे असं नाही की फक्त मी केलं, माझे प्रॉब्लेम आले तर फक्त मी झेललं, असं काही नाही.
हा.
पूर्ण माझे सपोर्टिंग टीम होती, त्या संपूर्ण माझ्या टीमनं झेललं.
ऑल ओव्हर म्हणजे टीम वर्क तुमचं भरपूर भर चांगल्या प्रमाणात.
हा, भरपूर आहे, भरपूर आहे. म्हणजे त्यांनी मला सांगितले की सर काय नाही, हा आहे ना, आपण बघू.
हा. हा.
हे नाही तर इतर ऑल माझे, म्हणजे मी एक आम्ही बोदरगडमधले आता लोक आहेत ना कोल्हापूरमधले, आम्ही सगळी प्रोडक्ट एकमेकाला सपोर्ट करतोय.
हा. होय.
आता चांगले डायरेक्टर प्रथमेश भाट असतील, चांगले डिरेक्टर माणूस आहे, Sachin Havaldar चांगला रायटर आहे, त्यानंतर स्वरूप असेल,
हा.
पूर्ण सगळ्याचा ऑल वर्क टीम, अजित दादा असेल, अजित फराकटे दादा, तर त्यांचे वेगवेगळे प्रोडक्शन आहेत.
हा. हम्म.
पण एखादं प्रोडक्शन असलं ना सगळे आले, अरे प्रथमेश सर मला असा थोडा हा हा माणुसकी विषय आहे, हा कोल्हापूर माणुसकी विषय, प्रथमेश दादा अरे असा असा विषय झाला, टेन्शन नको मी येऊ, चल चल आला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हा. कोल्हापूर म्हटलं माणुसकी विषय आला. प्रत्येकाची वेगवेगळी प्रोडक्शन आहे, पण प्रत्येकाच्या प्रोडक्शनच्या वेळेला प्रत्येक जण जातोय.
हा, प्र प्रत्येक जण जातोय, प्रत्येक जण.
हा.
हा, अजून एक मला तो सांगायला आवडेल की आमचं एक शू एका ठिकाणी शूट चालू होतं, मी आपला हाफ चड्डीवरती होतो आणि त्या गावामध्ये पहिला शूटिंग होते, ती गर्दी बघताना तिथले एक आजीबाई होत्या, तिथे गेलो शूटवरती, मी तिथे उभारलो, मी जातोय एंट्री करतोय, ए बाजूला हो की रे, शूट ऑन चालू नाही.
हा.
अरे का चालू नाही? अहो मी डिरेक्टर आहे, मी जातो करतो. अरे जा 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 हाय झाला. परत तुम्ही आता प्रश्न विचारला की काही प्रॉब्लेम्स आलेत का?
हा.
प्रॉब्लेम्स म्हणजे एके ठिकाणी तसं झालेलं की थोडं सीन कवर होत नव्हते, हे होत नव्हते, मग थोडं डोकं काय म्हणतो आपण की इकडं तिकडं प्रॉपर होतं, मग नाही चिडायचं नाही, आपले जाईल आपल्या ते सपोर्टिंग म्हणून आलेले आहेत, मग काय नाही, एकदम म्हणजे टीमनं पूर्ण माझ्या झेलले.
अच्छा. हा. तर आपल्या प्रेक्षकांना ही वेब सिरीज कधी कुठे बघायला भेटेल?
आता ही वेब सिरीज सांगायचं झालं तर आम्ही ट्राय करतो एका मोठ्या प्लॅटफॉर्मसाठी.
अच्छा.
हां, तर पण असं पण आहे की सध्या नको, कारण की का आम्हाला यूट्यूबवरती कधी पाहिजे, म्हणजे आता भले एक माणूस एखादा मुंबईला जरी राहत असला तरी गावाकडे त्याला एक वाटते की अरे भाई छोटंसं का असं घर असावं, भले तो मुंबईला त्याचा फ्लॅट आहे पण त्याला वाटतंय गावाकडे विसाव्याला का छोटंसं घर असावं.
हा. हा. हा.
पण ही वेबसाईट मोठ्या प्लॅटफॉर्मला आहे, म्हणजे टाकण्याचा प्लॅन चालू आहे. पण असं वाटतं की यूट्यूबसाठी काहीतरी असावं किंवा एक ब्लॉग करूया का, पण यूट्यूबसाठी आपण वेब सिरीज चालू करू असं झालं.
हम्म.
मग थोडं मोठा की यूट्यूब मोठा की यूट्यूब थोडं असं जमलिंग चालले तर ट्राय करू, कन्फ्युजन चाललंय.
हा, कन्फ्युजन. हा.
पण यूट्यूबसाठी केलं तर युनिक फिल्म प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवरती हायस्कुल या नावाने तुम्हाला वेबसाईट बघायला भेटेल.
हा.
कधी भेटेल, एक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एपिसोड रिलीज होतील आणि युनिक फिल्म प्रोडक्शन या चॅनलवरती बघायला भेटेल आणि त्याचं नाव आहे हायस्कुल, लवकरच बघायला हायस्कूल
हम्म. हायस्कूल बघायला विसरू नका. अं, धन्यवाद मयूर एवढी इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल आहे वेब सिरीजची.
खरंच.
तर फायनली आपण आलेलो आहे हायस्कुल वेब सिरीजच्या वर्गामध्ये आणि जसं तुम्हाला सगळ्यांसोबत गप्पा मारायच्या होत्या, सगळ्यांबद्दल ऐकून घ्यायचं होतं, जाणून घ्यायचं होतं, ते आपण आता करणार आहे. आपण सुरुवात करणार आहे आता अ, कोमल आणि आव्यापासून. तर तुम्ही तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल? म्हणजे
अं, मी सहा महिन्याआधी हिला व्हॉट्सअप केलं होतं माझं सगळं, म्हणजे असाच हिनं स्टेटस बघितलेला, असं वेब सिरीज येणार आहे कोणती तर असं.
हां.
मग हिला मी माझं पाठवून ठेवलेलं सगळं, प्रोफाईल वगैरे सगळं पाठवून ठेवलेलं.
हां. अच्छा.
मग सरांनी हिचं कॉन्टॅक्ट होतं.
हं.
मग मला असं <clears throat> मी पाठवून ठेवलं. मग नंतर नाही मयूर सरांनी सांगितलं नंतर, म्हणजे एक सहा महिन्यानंतर तिने सांगितलं मला असं असं की तू फिक्स आहे आव्यासाठी, तुझं आव्यासाठी तू काम करतोस या ह्याच्यामध्ये, असं झालं.
हं. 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 तुझं कसं कॅरेक्टर फायनल झालं?
मी या क्षेत्रात पहिल्यांदा पाऊल टाकलं आहे आणि सरांनी विचारलं की तुमची इच्छा आहे काय करण्याची, तर मी म्हटलं हां आहे.
हां. हं. हां.
मग आले, ऑडिशन दिलं, मग कोमल कॅरेक्टर फायनल झालं.
फायनल झालं. तर आपण भेटत आहोत आता गौरी आणि साहिलला. तर तू तुझं कॅरेक्टर कसं प्ले करतोस आणि थोडीफार इन्फॉर्मेशन काय देशील?
मी माझं कॅरेक्टर खूप चांगल्या पद्धतीने प्ले करेन.
हां.
साहिल ही कॅरेक्टर आहे.
हं.
तो अतिशय असा म्हणजे भोळ्या स्वभावाचा आहे.
हं.
तो खोबरं किती चांगलं आहे, म्हणजे असं ह्याच्याकडे पण आणि त्याच्याकडे पण.
हां. पण जो कोण कामाचा असेल तिकडं आपण जाणे, बाकी नंतर त्याचं बघायचं नाही काय.
होय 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 नाही.
तर गौरी गौरी कॅरेक्टर प्ले करतेस रोहिणी, त्याबद्दल काय सांगशील?
गौरी ही शांत स्वभावाची आहे, कोणाच्या ऐकत नाही, दोनत नाही, एक एकट्यास
हां. एकलकोंडा, एकटा जीव.
सदाशिव.
<laughs> आता आपण आलेलो आहे विनयाकडं आणि साक्षीकडं. तर सर्वांप्रमाणे तुम्हाला पण तोच क्वेश्चन आहे, तुम्हाला हे कॅरेक्टर कसं भेटलं?
मला अ, सुकुमारचा कॉल आला होता की असं असं एक रोल करायचा आहे, तू करणार आहेस काय? मग त्याच्यानंतर अ, स- अ, मयूर सरांनी माझी ऑडिशन घेतली, त्यानंतर मला सिलेक्शन केलं.
अच्छा, तुला?
मला काय आमच्या आकाश सरांनी सांगितलेलं वेब सिरीजबद्दल.
हं.
मग मी मयूर सरांना प्रोफाईल पाठवली, त्यांनी सिलेक्शन केलं. मग एक दोन दिवसांनी मला सांगितलं की विनायक कॅरेक्टर तुला करावे लागेल. एक उ म्हणजे असा की ढ मुलगा शाळेत पूर्ण वर्गामध्ये आणि तो एका हुशार मुलगीवरती लाईन मारतो असं.
हं. हं. जसं की आपल्याला माहिती आहे, आपण रील वगैरे मधून बघितलंय की आपल्या समोर आता लीड कॅरेक्टर्स आहेत, अ, निखिल आणि Anjali. अ, तुझं नाव शैलेश आणि प्रज्ञा.
मी प्रज्ञा.
तर कसं कॅरेक्टर भेटलं तुम्हाला?
मला कॅरेक्टर म्हणजे भेटायचं झालं तर मी घरी बसलेलो आमच्या, निवांत होतो घरात आणि रात्रीचे बारा वाजलेले, म्हणजे बारा वाजून दुसरा दिवस सुरू झालेला आणि दुसऱ्या दिवशी सीन लागणार होता.
हा. हा. हं.
आणि डिरेक्टरचा फोन आला, मयूर सरांचा फोन आला आणि मला सांगितलं सेकंड तू लीड करायला आहेस डायरेक्ट आणि उद्या तू सेटवरती यायस आणि हे तुझ्याकडे आम्ही तुझ्यासाठीच ठेवलेला लीड रोल, आम्हाला तुलाच फिक्स करून आम्ही स्टोरी लिहिली आहे.
हं. हा. हं.
आणि मला माहीत पण नव्हतं की बाबा ह्यो रील अचानक आदल्या दिवशी सांगितले मला की दुसऱ्या दिवशी सेट आहे.
एकदम अचानक गोष्टी झाल्या म्हणजे. हा.
दुसऱ्या दिवशी सांगायला काही प्रॉब्लेम नाही, बारा वाजून गेलेला फोन केला मला की तू यायचं आणि दुसऱ्या दिवशी सीन असणार.
<laughs> हा.
मग सकाळी आलो, बघितलं स्टोरी वगैरे, स्टोरी छान वाटली, कॅरेक्टर सुद्धा अशी बसली तशी एकदम खतरनाकमध्ये बसलेली घरात.
हा. <laughs>
मग काय बघितलं काय मला वाटलं लीड कॅरेक्टर जरा दुसरंच असेल, पण सेटवरती बघितलं तर मनात होती तीच होती, अशी नाही.
हं. मला <laughs> वा वा वा. तर तुला कसं भेटलं हे कॅरेक्टर?
मला नितीन दादांचा कॉल आलता ऑडिशनसाठी.
हं.
मग मी ती ऑडिशन दिली. मयूर सरांनी सिलेक्शन केलं.
हा.
ते बोलले लीड कॅरेक्टर करतेस तू.
हं.
मग पहिला थोडी भीती वाटली, अ, पण एकत्र नंतर नंतर सवय झाली. आता कम्फर्टेबल आहे मी लीड कॅरेक्टरसाठी.
हं. तुम्हाला आता एवढे दिवस शूटिंग करताय तर एकमेकांसोबत काम करून कसं वाटतंय आणि कम्फर्टेबल वाटतंय का?
पहिला भीती वाटत होती, अ, असं अनोळखीच होतं पहिला, आम्ही ह्याच्या आधी कधी भेटलो नाही.
हा.
पण एकत्र आल्यावर असं वाटलं की हो बाबा कम्फर्टेबल वाटाले.
हा.
मग आता कम्फर्टेबल वाटतंय काम करताना.
तू काय सांगशील निखिल?
मी सांगायचं म्हणजे पहिला तच होता, अशी वेगळ्याच रूपात होती बसलेली, सगळीच होती तिथं. आता दिसतात ती सगळी जी ओळख करून देतात ही वेगळ्या रूपात होती, पण आता दिसतात ती वेगळ्या रूपात आहे.
अच्छा.
असे वेगवेगळ्या लुकमध्ये बसलेले. आणि पहिलाच दिवस सेट लागला त्याच दिवशी, ज्या दिवशी ओळख करून दिली त्याच दिवशी सेट लागला, कदाचित दोन वाजता लागला असेल, दोन वाजता सेट लागला.
हम्म.
आणि हिच्या संग शूट पहिल्यांदाच होता. आणि काय मला समजेना झाली की मागील दोन वेबसिरीज होत्या, म्हणजे एक तुझ्या संगतीना नावाची वेबसिरीज होती आणि मुक्काम पोस्ट हलकटवाडी नावाची एक वेब सिरीज होती.
हा. अच्छा.
आणि आता ही जी हायस्कुल नावाची वेबसिरीज आहे ना, त्यामध्ये काय होती की पहिला एपिसोड आला की निखिल दौडचा क्लोज सीन आलाच, मग ते बरोबर जरा असं कम्फर्टेबल वाटणार नाही, पण आता सवय होऊन गेली.
<laughs>
पण आहे व्यवस्थित. आता आता आमचा सातवा दिवस आहे, आज आम्ही सहा एपिसोड शूट केले.
अ, तुम्ही तुमच्या कॅरेक्टर बद्दल कसं काय सांगाल?
मी पोंट्याचं कॅरेक्टर करतोय. म्हणजे नुसतं मोठंच बोलल्यात.
कोणत्या म्हणजे काय असं?
हा, म्हणजे नुसतं मोठं बोलल्यात ते, म्हणजे मी मोठं म्हणजे आता मला कोणी काहीतरी काम सांगितलंय, हा करतो, दोन मिनिटात करतो, नुसतं असं मोठं बोलायचं म्हणून तिने माझं नाव म्हणजे मला लाडाने सगळे पोंट्या म्हणतात.
हा. अच्छा. तुझं कसं कसं कॅरेक्टर आहे?
माझा आभ्या कॅरेक्टर आहे. म्हणजे तो त्यातच असतोय, इकडे काय चालू आहे त्यांचं लक्ष नसते, तो यात त्यात व्यस्त असतोय तो. असं कॅरेक्टर आहे.
आपण आपल्यात मग्न.
एकदम.
तुमचं कसं कॅरेक्टर आहे?
माझं टीचरचं कॅरेक्टर आहे, म्हणजे घाडगे सर म्हणून.
हम्म. हां, कसं भेटलं तुम्हाला हे कॅरेक्टर?
आणि कसं म्हणजे आता किरण म्हणजे खास माझा किरण जोडीदार, म्हणजे लहानपणापासून आम्ही एकत्र आहोत.
हां. हां.
आणि त्याला मी असं कॉल वगैरे केला होता, असं विचारलं, तो प्ले आधी आधी पण होता नाही त्यात, त्यामुळे त्याला विचारून वगैरे मी हे कॅरेक्टर मला भेटेल का असं असं म्हणून सरांना नंबर दिला मला आणि सरांनी भेटून माझं कॅरेक्टर ऑडिशन घेतलं.
हां. तुला कसं भेटलं हे कॅरेक्टर?
मला मित्राचा फोन आला होता, असं असं कॅ कॅरेक्टर आहे, मग तू येणार का?
हम्म.
मग बघू म्हटलं. मग सरांचा नंबर दिला मला, मयूर सरांचा.
हम्म.
त्यांना फोन केला, असं असं मी येणार आहे. सर म्हणलं तुझी प्रोफाईल पाठव, मी बघून सांगतो तुला. प्रोफाईल पाठवली. सर म्हणलं ये, तू फिक्स आहेस.
हां.
गेल्यावर मग झालं, मग सिलेक्शन झालं.
तुला कसं भेटून गेलं हे कॅरेक्टर?
म्हणजे सुकुमारनं स्टेटस लावलेला, ते आम्ही ह्यांचा नंबर आम ते त्यांना लावलेला, ते असं आम्ही प्रोफाईल त्यांनी पाठवले सगळे.
हां. हां.
ते बोलले तर आम्ही येणार आहे, म्हणजे शाळेतून बघायला येणार होते. मग इकडे बघायला येणार होते, तसंच बोलले येतो आम्ही घरात.
हां. हां, हां.
मग घरातच सगळं interview त्यांनी घेतला, मग डन केलं कॅरेक्टर.
तर आपण जाऊया आता डायरेक्टरकडे आणि सहनिर्मात्यांकडे. डायरेक्टर, तुम्ही आम्हाला भेटून ऑलरेडी आता सगळं सांगितलं आहेच, पण तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय नाही सांगितलं, तर कॅरेक्टरबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, मी या वेबसिरीजमध्ये एक दत्तू नावाचा कॅरेक्टर प्ले करतोय.
हां.
तर तो दत्तू एक म्हणजे एक जगाचं मड घेऊन स्वतः रडतोय, हा रडतोय पण दुसरे हसतात, थोडक्यात कॉमेडी असं कॅरेक्टर प्ले करतोय.
<laughs> हां. हां. अ, कशी इथं राहण्याबाबत तुम्हाला वगैरे कुणी हेल्प केली?
थोडक्यात सपोर्ट ना
हां, कुणी सपोर्ट केला आहे सिरीजबद्दल?
सिरीजबद्दल सपोर्ट याच्यात थोडं मी बोलन जा दोन शब्दात.
हां.
खरं म्हणजे आम्ही ज्या गावामध्ये शूटिंग करतोय आणि ज्या आम्ही शाळेमध्ये शूट करतोय, मी त्या शाळेतल्या त्यांचा अध्यक्ष असतील, मुख्याध्यापक सर असतील, त्यांचे सचिव असतील आणि ओव्हरऑल सगळ्या या आपल्या टीमचं आणि गावचे लोक यांनी इतका सपोर्ट केला की कधी कधी काही पण म्हणजे गाडीसुद्धा की असा असा असेल आणि थोडं हे द्या, लगेच त्याने दिले.
हं. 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 हं.
आणि सपोर्टच्या बाबतीत म्हणजे पूर्ण निखिल निखिल चांगला एक लीड असला की तो चांग माझा एक चांगला मित्र आहे, तो चांगला मित्र आहे.
हं. हां.
अरे तुला करायचं आहे, आला, त्यानं सपोर्ट केला, तो मला सपोर्ट म्हणून पण येतो, ॲक्टिंग म्हणून पण येतोय, ॲक्टर म्हणून पण येतोय.
हां.
नितीन दादा, किरण दादा, ऑल सगळी टीम, साहिल दादा असेल, रोहिणी, श्वेता असेल, सुकुमार दादांचा तरी खूप सपोर्ट लागला, कारण ह्याच गावचा तो
हं. हां, हां.
मेंबर आहे आणि तो पण चांगला म्हणजे माणूस, ब्रँड ब्रँड is brand <laughs> आपण थोडक्यात बोलतोय.
<laughs>
अंजू खरंच म्हणजे एक ती लीड कॅरेक्टर पण लीड झालं की संध्याकाळी अरे काय काय पूर्ण म्हणजे एकदम एकदम फ्री.
हां.
त्याने सपोर्ट केला, काय ते झालं टेन्शन, कोणी सीनचं झालं नाही झालं लगेच टेन्शन, सर काय आलं सर, नाही नाही काय नाही. आमची समृद्धी ताई, कोणतं पण काय ते टेन्शन आलं कपिल ते एकदा हां मेन ना अं, नाही ते नंतर मी सांगेन.
हां. अरे.
समृद्धीताई आधी इथून जातो. समृद्धी काय ते असं मी माझा मूड असला की समृद्धी आणि अंजू एकत्र येणार.
हां.
काय झालं सर असं येणार? सर काय आलं? नाही काय नाही, डायलॉग काय डोळ्यात काय गेलंय होय कळतंय. आणि अंजू सगळ्यांच्या समोर विचारणार नाही, अंजू आणि समृद्धी मी एकटा कुठं दिसलो जेवण करायचं काय ते असं म्हणजे काम एक ठरवलं. आता आमचे म्हणजे वेगळे कुकिंग आहेत, पण एक दिवस आम्ही सुट्टी, अरे चला आपण जेवण करू, त्यावेळेला कोण असलेला बघ सर काल काय झालं होतं तुम्हाला?
हां.
म्हणजे प्रत्येक संकटात ही सगळी टीम माझ्यासोबत आहे.
हां.
ए टू झेड. रुद्र असेल, रुद्र हे सगळ्यात लहान प्रणव रुद्र, थोडं चिडणं मस्ती मस्करी चालतंय.
हां. हां.
स- प- प्र- प्रणव असेल आपला पूर्ण सगळं आपले शिक्षक ओमकारच होता.
हं. हं.
ह्या सगळ्यांचा सपोर्ट इतका भारी मला मिळत चाललाय की मला कुठली भीतीच नाही की बाबा हे होईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे नाव कपिल सर. त्यात इथं डी ओ पी म्हणून काम करतायत, ते डी ओ पी नाही बाबा,
हां. <laughs>
डी ओ पी आहेत. पण आलो म्हणजे एखादा किस्सा सांगतोय, वेळ आहे ना सर? दोन मिनिटं बोलतोय.
नाही, बोला बोला.
एखादा किस्सा, सीन चालू होता, हा लाईट तिथं, मी आलो, अं, कपिल सर सीन लागला आहे, बरं लाईट तिथं आहे, दे तिथं, ओके. समोरचा लोक डिरेक्टर कोण आहे? मी आहे. तुला तू शिवा घालतोय, अरे गुरु आहेत माझी. <laughs> तो तिथे लाईट अडकवला म्हणजे आमच्या लाईट दादाने, अरे ते तेवढा अडकव नाही तर कपिल सर मला हे करतील, त्या तिथं हे करा. नंतर दुसऱ्या दिवशी कपिल अं, कपिल सर सकाळी माझ्यासोबत, अरे काय मयूर हे थोडं ते कॅरेक्टर डायलॉग कर, हे कर ते कर, होय सर होय सर. म्हणजे देव म्हणून मला लाईक लागलेत. या वेब सिरीजचा मेन सर्वात म्हणून मला तो माणूस लागला.
हां.
आणि इतका प्रोफेशनल माणूस, इतक्या आमच्या छोट्या लोकांनी, छोटे म्हणजे अं, साध्या आणि चांगल्या लोकांनी, साध्या आणि मी छोटे म्हणणार नाही कारण की सगळे कलाकार या काम करून बसले आहेत, छोटे म्हणणार पण साध्या आणि चांगल्या कलाकारांनी ते मिळून मिसळून आहेत एवढं.
हां. हां. हां.
आणि बाहेरचे पण प्रोडक्शन, प्रथमेश भाट असतील, चांगले डिरेक्टर माणूस आहे तो, Sachin Havaldar चांगला रायटर आहे, स्वरूप असेल, काय झाले अरे असं झाले काय करू, दुसऱ्या प्रोडक्शनचे माणूस आहेत अजित दादा फराकटे, त्यांचं एक नाव विसरलो माणूस, अरे मग काय सांगायला नाही विषय झालं लक्षात नसते, दुसऱ्या दिवशी काही प्रॉब्लेम आला अजित दा असा झाले थांब आलो.
हां.
तर नमस्कार, मी Sachin Havaldar. मी आता आहे हायस्कूल या वेबसिरीजच्या सेटवर. युनिक प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर लवकरच ही सिरियल प्रदर्शित होणार आहे आणि आज आपण आलेलो होतो ह्या ठिकाणी इंटरव्ह्यूला आणि Marathi kala katta या चॅनलच्या माध्यमातून खूप छान इंटरव्ह्यूला प्रतिसाद दिला त्यासाठी, आणि इथून पुढे ही वेबसिरीज खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ देत, खूप साऱ्या लोकांचा प्रतिसाद मिळू देत आणि सगळ्यां सगळ्यांची अगदी करिअरची याच्या यशाची शिखरे उंचावत जाऊ देत ही आपल्या कलाकट्टाच्या वतीने यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो. Thank you.